सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपले स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. देशात 18व्या लोकसभा निवडणुकांचे बिगुल वाजले आहे. भाजपने राज्यातील 20 जागांचा उमेदवार जाहीर करत आघाडी घेतली आहे. परंतु नगर दक्षिणेतून डॉक्टर सुजय विखे पाटील यांची उमेदवारी वगळता शिर्डीसह दोन्ही जागांचे चित्र अस्पष्ट आहे. याचा परिणाम प्रचार साहित्यांच्या मार्केटवर दिसून येत आहे. नवसीचा मळा घुलेवाडी येथील अंगणवाडीचे कुलूप व दरवाजे तोडून अज्ञात चोरट्यांनी खाद्यवस्तू व गॅस टाक्या चोरून नेल्याची फिर्याद अंगणवाडी सेविका मंगल साहेबराव राऊत यांनी संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. 17 मार्च रोजी दुपारनंतर ते 16 मार्च सकाळी 1 वाजेपर्यंत ही घटना घडली आहे. यामध्ये गोडतेल, साखर, तांदूळ, हरभरा, मूगडाळ, 2 गॅस टाक्या आणि गहू अशा एकूण 20,030 रुपये किमतीचे वस्तू चोरीला गेले आहेत. याबाबत चोरट्यांविरोधात संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कांद्याचे भाव अचानक गडगडल्याने संतप्त शेतकऱ्यांनी अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रवेशद्वारासमोर आंदोलन छेडत कांदा लिलाव बोली बंद पाडली. कांदा निर्यातबंदी धोरणामुळे बाजारभाव अचानक कमी झाल्याचे स्पष्ट करत शेतकऱ्यांनी शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध केला. रविवारी दुपारी अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीत कांदा विक्री लिलाव सुरू होते. कांदा बोली 1800 ते 2000 रुपयावर थेट 1200 वर आल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी अचानक आंदोलन छेडले आहे. कापड दुकान बंद करून घरी जाणारे कापड व्यापारी आनंद खंदारे यांना शहरातील लक्ष्मी थिएटरजवळ रस्त्यात अडवून जबर मारहाण करण्यात आली. डोळ्यात मिरचीपूड टाकून अज्ञात व्यक्तीने अंधारात पसार झाल्यामुळे व्यापाऱ्यांमधून संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी श्रीरामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर तालुक्यातील पिंपळगाव माळवी तलावात सुरू असणारा अवैध वाळू उपसा व गौण खनिजांच्या उत्खननाचा प्रश्न चांगलाच पेटणार असल्याचे चित्र दिसून येत आहे. तलावातील अवैध वाळू उपसा व गौण खनिजाच्या उत्खननाकडे प्रशासन फक्त बघ्याची भूमिका घेत आहे. येथील उपसा व गौण खनिज उत्खनन तात्काळ बंद करावे या मागणीसाठी एकलव्य संघटनेकडून आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आकारी पंडित संघर्ष समितीच्या उपोषणाचा तब्बल 6वा दिवस उजाडला आहे. दरम्यान उपोषणकर्त्यांच्या आरोग्याचा धोका आहे असा आरोग्य विभागाचा अहवाल प्राप्त झाला आहे. आम्हाला उपोषणस्थळी ट्रीटमेंट द्या, आम्ही येथून लेखी घेतल्याशिवाय हलणार नाही. जीवितांचे काही व्हा, परंतु हक्काच्या जमिनी आमच्या मुलाबाळांना तरी मिळावेत अशी आर्तसाद उपोषणकर्त्यांनी शेतकऱ्यांची राज्य शासनाला दिली आहे.
माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी अनेक सहकारी संस्था स्थापन करून ते लाखोंचे पोशिंदे झाले. गोरगरिबांना वैद्यकीय सेवा मिळावी या संकल्पनेतून संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट संचलित संजीवनी आयुर्वेदिक कॉलेज स्थापन करण्यात आली. त्यांच्या नावाने सुरू केलेले फिरता दवाखाना महिन्यात सुमारे 3000 रुग्णांना मोफत सेवा देत औषधोपचार करीत आहे. स्वर्गीय कोल्हे यांनी आयुष्यभर समाजातील सर्व स्तरावरील जनतेसाठी जनसेवेचे कार्य केले. हे कार्य पुढे नेटाने नेणेही त्यांना खरी आनंदांजली आहे. त्यांचे कार्य अमर आहे, असे प्रतिपादन संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट विश्वस्त सुमित कोल्हे यांनी केलं आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक नेवासा पोलिसांनी रविवारी पहाटे नेवाशातील कत्तलखान्यावर छापा टाकून लहान मोठी 6 गोवंश जनावरे ताब्यात घेतली. या प्रकरणी नेवासा पोलिसांना तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिघेही आरोपी फरार असून याबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक संदीप दरंदले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नेवाशातील खाटीक गल्लीतील रहिवासी नादिम सत्तार चौधरी, अखिल चौधरी व बब्बू चौधरी यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नगर तालुक्यातील कामरगावच्या भोवती सह्याद्रीची रांग आहे. या गावातील विठ्ठलवाडी येथून अस्तगावच्या दिशेने जाणाऱ्या रस्त्यावर मावलायाचा डोंगर आहे. या डोंगरावर काही उभ्या शिळा ठेवलेल्या आहेत. एका बाजूला मध्ययुगीन काळातील बांधकाम आहे. हे इतिहास पूर्वकालीन थडगे असावे, ज्याचा संबंध मातृदेवतेशी असतो, अशी माहिती इतिहास संशोधक सतीश सोनवणे यांनी दिली आहे. आधी ठिकाण ठरवायचे, त्यानंतर 12 ते 13 जणांच्या टोळीने मिळून दरोडा घालायचा, अशी गुन्हा करण्याची पद्धत असलेल्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने बेड्या ठोकल्या आहेत. पाथर्डी तालुक्यातील टाकळी मानूर येथील दरोड्यांच्या गुन्ह्याची उकल झाली आहे. गुन्ह्यातील 13 आरोपींपैकी 6 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. सह्याद्री टॉप 10 न्यूज मध्ये ते समयत मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.